खूप दिवस झाले आदमापूरला जायचं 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 म्हणता एक दिवस आमोशा आली आणि त्या आमोशाला आम्ही नऊ साडेनऊला रात्री जाण्याचं ठरवलं. आणि ती जाता जाता पूर्ण गाडीही आली घरापाशी आणि आम्हाला घेऊन गेले. आणि घेऊन जाता जाता गाण खूप छान छान गाणी लागलेली बाळूमामाची. आणि मग ती गाणी ऐकत ऐकत आम्ही तिथंपर्यंत पोचलो. आणि पुढं पुढं जाऊन आम्ही तिथे चप्पल काढली, नारळ घेतलं, आ काय अगरबत्ती ते काय असेल ते ते घेतलं आणि आदमापूरच्या दिशेने आम्ही नमस्कार ते केलं आणि बाळूमामाचा भंडारा लावला. आणि बाळूमामाचा भंडारा लावल्यानंतर आम्हाला जायचं होतं आंबील प्यायला आणि तिकडे आंबील प्यायला गेलो. आंबीलही पिऊन आलो आम्ही. आणि आंबील पिल्यानंतर आम्ही काहीही प्रसाद असतो तो प्रसादही आम्ही घेतला. चिरमुरे होते आणि बऱ्यापैकी असं प्रसाद आम्ही घेतला. आम्हाला जायचं होतं मेतकेमध्ये. मेतकेमध्ये रणखांब हा बघण्यासाठी मी खास बघण्यासाठी तिकडे गेलतो. पण आमोशाला इतकी गर्दी होती, त्या गर्दीमध्ये मला तिथे जाणं झालं नाही. पण मी दुसऱ्या खांबाला जाऊन तिथं नमस्कार करून मी वेढे घालून मी तिथं आलो आणि मला इतकं छान वाटलं, माझ्या अंगावर काटा मारला. आणि रणखांब हा झाकलेला असतो पूर्णपणे, त्याला कवच असतं आणि त्याला बघण्यासाठी आणि श्रावण महिन्यामध्ये पूर्ण तो कवच काढतात आणि दर्शन घेण्यासाठी भाविकांना तो पूर्णपणे उघडा असतो तो. आणि कुणाला जर बघायचं असेल तर श्रावण महिन्यामध्ये तुम्ही जाऊ शकता आणि रणखांबाला तुम्ही नमस्कार करून वेढे घालू शकता. एवढं छान वाटतं तिथं. आम्ही ना तिथं गेलो, तिथं बसलो दहा पंधरा मिनटं, इतकं छान वाटायला लागलं मला. देवाची इतकी कृपा असते. बाळूमामाच्या नावानं चांग भलं म्हणलं आणि मी पुढे निघालो. सत्यबाईच्या आईच्या मी मंदिरामध्ये पोचलो आणि तिथेही खांब होता. त्या खांबाला मी मीनं येडे काढले आणि येडे काढून आणि पूर्ण दर्शन घेतलं मीनं. तिथं सगळे देव होते आणि समुद्र मंथन हे तिथं प्रात्यक्षिक बघायला मिळतं. खूप छान वाटलं. आणि मेंढी माऊलीही तिथे आहे आणि मंदिरही खूप छान पद्धतीनं बांधलेलं आहे. आणि मी संध्याकाळचं गेलतो, मला व्हिडिओ शूटिंग आणि फोटो काढण्यात एवढं मिळालेलं नाही आहे तिथे. पण जर दिवसा जर तुम्ही गेला तर इतकं छान वाटेल तुम्हाला की फोटो ते मारता येईल आणि कॅप्चर करता येईल, एवढं छान वाटतं तिथं. आणि विठ्ठलाचंही मंदिर आहे तिथे.
विठ्ठलाचं मंदिर आहे. पण मी पहिल्यांदाच गेलतो, पण मन इतकं समाधान झालं तिथे बघून. तुम्ही कधीतरी गेला तर तुम्ही बाळूमामाच्या मंदिरमध्ये जाऊ शकता. आणि तुम्ही जर आदमापूरला गेला तर आदमापूरमध्ये गेल्यानंतर मेतकेमध्ये जायला विसरू नका. आणि मेतकेमध्ये गेल्यानंतर इतकं छान वाटतं. पायी पायी गेले जर पायी जरी गेलं तरी इतकं छान वाटतं. पण मला आरतीला तीन वाजता जायचं होतं, पण त्यात इतकी गर्दी होती, इतक्या गाड्या लागलेल्या आणि पाठीमागं बघितलं तर गाड्या भरपूर होत्या. माझी आरती त्यावेळी चुकली, पण मी तरीही तिथं नमस्कार करून मी पाच साडेपाचला आम्ही घरी निघालो आणि इथं आम्ही सात साडेसातला घरी पोचलो आणि मी मस्तपैकी अंघोळ केलं आणि बाळूमामाचा जो प्रसाद आणलेला तो प्रसाद हे ग्रहण केला मीनं आणि सगळ्यांनाही प्रसाद दिला आणि त्यांचा भंडाराही लावला बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आणि हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट करून मला सांगावं.